नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडकी बहीण योजनेमध्ये आता अर्जाची पडताळणी होणार आहेत. हो, तुम्ही बरोबर ऐकले, आता पडताळणी होणार आहे. आता ही पडताळणी कुठल्या कुठल्या निकषावर होणार आहेत याबद्दल सर्व सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल, जेव्हा आपण लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरून दिला होता त्या फॉर्मसोबतच आपण एक हमीपत्र जोडलं होतं आणि त्या हमीपत्रामध्ये जे काही मुद्दे त्यामध्ये होते त्या निकषावर आता फेर तपासणी होणार आहे अर्जांची. आणि जर त्यामध्ये जर कोणी अपात्र असेल तर त्या लाडक्या बहिणींना इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता मिळणार नाही आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला घाबरून देण्यासाठी नाही आहे किंवा तुमच्यामध्ये संभ्रम तयार करण्यासाठी नाही आहे, त्यामुळे सांगतो हा व्हिडिओ संपूर्ण बघा. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघितल्यानंतर तुमच्या मनातली सर्व शंकाचं निरसन होणार आहे. तुम्ही या निकषात बसताय की नाही बसत आहेत याबद्दल तुम्हाला सर्व माहिती, सविस्तर माहिती मिळणार आहे. तुम्ही जर या निकषामध्ये कुठल्याही एकाच निकषामध्ये बसत असाल तर नक्कीच इथून पुढे जो मिळणारा हप्ता आहे लाडकी बहीण योजनेचा तो कुठेतरी बंद होऊ शकतो, त्यावर गव्हर्नमेंट अजून विचार करत आहे. तर मित्रांनो, पूर्ण सविस्तर हा व्हिडिओ बघा आणि हा व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना जरूर शेअर करा. आणि जर तुम्ही या निकषामध्ये बसत नसाल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा की तुम्ही या कुठल्याही निकषामध्ये बसत नाही, त्यामुळे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता कंटिन्यू हा चालू राहणार आहे. चला तर मित्रांनो, आपण हे निकष काय आहेत वन बाय वन समजून घेऊयात, त्यामुळे व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, पहिला निकष आहे, जर तुमच्या कुटुंबामध्ये दोन पेक्षा जास्त व्यक्ती जर लाडकी बहीण योजनेचा फायदा घेत असेल तर आता इथून पुढे ते फायदा घेऊ शकणार नाहीयेत. आता दोन पेक्षा जास्त व्यक्ती म्हणजे कोण? आता नवरा बायकोचं हे कुटुंब मानलं मानलं जातं आणि त्यांच्यासोबत एक एकवीस वर्षाची अविवाहित मुलगी जर असेल तर ती ह्या योजनेचा फायदा घेऊ शकते. आणि जर दोन मुली असतील, बायको नवरा बायको आणि दोन मुली म्हणजे तिघंजण जर या योजनेचा फायदा घेत असेल त्यापैकी एका मुलीचा जो हप्ता आहे तो कुठे या कुठेतरी यामध्ये बंद होणार आहे. म्हणजे एका कुटुंबामधून दोन व्यक्तीच या योजनेचा फायदा घेऊ शकतात. हा होता मित्रांनो पहिला निकष. दुसरा निकष आपण समजून घेऊया. जर तुमच्या कुटुंबामध्ये जर कोणी इन्कम टॅक्स भरत असेल, आयकर विभागातून आयकर भरत असेल तर त्या कुटुंबाला लाडकी बहीण योजनेचा आता फायदा घेता येणार नाहीये. मित्रांनो, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही समजून घ्या. तर आपण जाऊया मित्रांनो तिसऱ्या निकषाकडे. तिसरा निकष आहे, जर तुमच्या घरामध्ये फोर व्हीलर कार असेल, चारचाकी गाडी तुमच्या घरात असेल. आता फोर व्हीलर गाडीमध्ये म्हणजे ट्रॅक्टरचा समावेश नाही आहे, ट्रॅक्टर असेल, मिनी ट्रॅक्टर असेल, या गोष्टीचा यामध्ये समावेश नाही आहे. जी कार आहे, कार जर तुमच्या घरात कुटुंबात असेल आणि तुम्ही जर लाडकी बहीण योजनेचा फायदा घेणार घेत असाल तर आता कुठेतरी सरकार या गोष्टीवर विचार करत आहे की अशा कुटुंबाचं जे हप्ते आहेत ते कुठेतरी थांबवल्या जातील. तर मित्रांनो, हे झाले तिस तिसरे तीन नियम, तिस तीन निकष. आपण चौथा निकष आता बघून बघूया. तर मित्रांनो, चौथा निकष आहे, जर तुमचं वार्षिक उत्पन्न, कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जर जास्त असेल तर तुम्ही कुठेतरी अपात्र ठरू शकतात या या लाडकी बहीण योजनेसाठी. आता कुटुंबाचं म्हणजे कुटुंबातली सर्वांचं मिळून जर उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्ही या योजनेसाठी अपात्र आहात. आणि शेवटचा सगळ्यात शेवटचा जो निकष आहे तो म्हणजे तुम्ही इतर कुठल्याही गव्हर्नमेंट स्कीम आहेत किंवा ज्या राज्य सरकारकडून ज्या स्कीम्स आहेत त्याचा फायदा तुम्ही घेत नाही, ज्या तुम्हाला स्कीममधून तुम्हाला वर्षाला किंवा महिन्याला तुम्हाला मानधन मिळतंय, जर अशा कुठल्या स्कीमचा तुम्ही जर लाभ घेत असाल तर लाडकी बहीण योजनेमध्येच तुम्हाला तुम्ही अपात्र ठरणार आहात आणि लाडकी बहीण योजनेचे जे पुढचे हप्ते मिळणार आहेत ते कदाचित तुम्हाला मिळू शकणार नाहीत. तर मित्रांनो, हे होते पाच निकष, ज्या पाच निकषामध्ये जर तुम्ही बस कुठल्याही एका निकषामध्ये तुम्ही जर बसत असाल तर कदाचित तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा फायदा इथून पुढे घेता येणार नाहीये. आणि तुम्ही म्हणाल की आपण या, याबद्दल काय लेखी दिलेली आहे गव्हर्नमेंटला की हे सर्व नाही आहे आमच्याकडे, तर याबद्दल आपण हमीपत्र ऑलरेडी गव्हर्नमेंटला सिग्नेचर करून दिलेलं आहे, त्यामुळे गव्हर्नमेंटकडे प्रूफ आहे की तुम्ही अगोदर नाही म्हटला होतात, पण त्यांच्या पडताळणीमध्ये असं सिद्ध झालं की तुमच्याकडे या पाचपैकी कुठल्याही निकषात तुम्ही बसत असाल, त्यामुळे गव्हर्नमेंटला पूर्ण अधिकार आहे तुमचा हप्ता रोखून ठेवण्याचा. तर मित्रांनो, मी आशा करतो आता हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघितल्यानंतर तुमची ज्या शंका असतील या शंकाचं निरसन झालं असेल आणि आता तुम्हाला कळालं असेल की तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे सहावा येणारा तो मिळणार की नाही मिळणार. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर मी तुमच्या मित्रांना नातेवाईकांना जरूर शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच महत्त्वाचे व्हिडिओ आणि अपडेट्स या चॅनलवर वेळोवेळी येत असतात. आणि तुम्ही जर पात्र असाल या योजनेसाठी, यापैकी कुठलाही निकष तुम्हाला लागू होत नसेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.